तुला काय तुझं काय चाललंय? आता झोपलीस ना तू? मम्मा बघ किती छान आहे. मम्मा तिला ओरड ना गं, प्लीज ओरड तिला, ती नाटकी करते ते. तिला फक्त ना फिरायला जायचं.
पण मग तू अगो बाई भूमी, तुला फिरायला जायचंय सारखं? नाही जायचं ना?
तिला ना खाना खाली मार.
हा नको बाबा, मग ती रडेल ना तुझ्यासारखी, है ना?
ठीक आहे, मी हळूहळू स्लोली.
मी तिला स्लोली समजवते, चालेल तुला? मम्मा समजवते तशी समजवू तिला पण.
हा.
भूमी, तू छोटा बाबू आहेस ना आमचा, मग तू असं रडवू नको.
तिला ना आता आता किती रात्र झाली, आता जायचं नाहीये. उद्या आपल्याला मॉलला जायचंय. उद्या सुट्टी आहे.
हा मग?
उद्या आपल्याला मॉलला जायचंय. उद्या सुट्टी आहे.
हा मग? तेच ना, आता तू झोपलीस ना तर सकाळी उठशील ना टाइमवरती, मग आपण ब्रेकफास्ट करून मग जायचंय आपल्याला मॉलला.
हा.
मग आरुवी आता स्कूल नाही आहे उद्या, संडे आहे ना, स्कूल नाही आहे उद्या.
स्कूलला नाही जायचंय आपल्याला.
ती आता स्कूल नाही आहे उद्या, संडे आहे ना, स्कूल नाही आहे उद्या.
स्कूलला नाही जायचंय आपल्याला.
संडे म्हणजे काय असतो? सुट्टीचा टाइम, हो की नाही ग आरवी?
हा.
मग आता तू रडू नको, तू झोप आता. तू जेवलीस का आरवी? बघ जेवली आरवी. तू चपाती खाल्लीस ना?
सॉस आणि चपाती.
बघ, सॉस आणि चपाती खाल्ली. आणि तू काय खाल्लंस? हिने काय खाल्लं?
बघ हा ऐकतो.
भूमी, ओ भूमीची मम्मा, हिने काय खाल्लं?
भाऊ हा ऐकतो. मी काहीच नाही खाल्लं, फक्त वेफर, फ्रुटी आणि लॉलीपॉप खाल्ले आणि किटकॅट खाल्ले.
अगो बाई. मग आता मग तुम्ही हिला फटके द्या. मम्माने तुम्हाला कसे फटके दिलेले चॉकलेट लॉलीपॉप मागितलं तर, है ना?
हम्म.
तिला द्या फटके तुम्ही.
तुम्ही द्या ना.
नाही बाबा, आम्ही नाही देणार, मी तुलाच देणार फक्त. तू माझी बाबू आहे ना, ही तुझी बाबू आहे, मग तू दे हिला.
काय ग, तुला समजत नाही, समजत नाही. मग किती रात्र झाली बघ, किती रात्र झाली बघ बघ. अजून माझं तुला रात्र रात्र तुला.